आज तहसील कार्यालय इस्लामपूर या ठिकाणी वाळवा, शिराळा, पलूस व कडेगाव तालुक्यातील विविध नोंदणीकृत कामगार संघटना यांच्या माध्यमातून वाळवा तहसील कार्यालय या ठिकाणी एक कामगार संघटनेच्या वतीनं लेखी निवेदन देण्यात आले आहे. जे काय खाजगी स्वरूपात जे काही सेतू कार्यालय झाले त्यामध्ये कामगारांना होणारा नाहक त्रास कमी व्हावा, तसेच ऑनलाईन नवीन नोंदणी, नूतनीकरण असेल, रिन्युअल असेल, इतर ज्या काही आहेत त्या असणाऱ्या संघटनेकडे किंवा बाहेरच्या इतर ठिकाणी भा भरत होते तर त्या रद्द करण्यात आल्या व त्या ठिकाणी कामगारांचे हेलपाटे होत आहेत. त्यासाठी आमची आणि तहसीलदार साहेबांची चर्चा झाली. त्यामध्ये तहसीलदार साहेबांनी लवकरच या संघटना असणाऱ्या त्यांच्याशी आणि कामगार आयुक्त कार्यालय आयुक्त साहेब यांच्याशी लवकरच मीटिंग बैठक आयोजित करण्यात येईल असे आश्वासन दिले.
नमस्कार. आज सांगली जिल्हा नोंदणीकृत बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं तालुक्यातील बांधकाम कामगारांची नोंदणीची खाजगी वेबसाईट सुरळीत करा या मागणीसाठी इस्लामपूर तहसीलदार कार्यालयात आम्ही निवेदन दिलं आहे आज. आणि काम तालुका काम तालुका कामगार का कार्यालय आमच्या ठराविक मागण्या आम्ही चार मागितल्या, त्याचा सविस्तरपणे मला सांगता येणार नाही तिथं. त्या मागण्या आमच्या मान्य करा, अन्यथा तालुका कामगार.